आज आपण बनवत आहोत मिरचीचं लोणचं. पावसाळा झाला आहे तर तिखट काहीतरी खायला हवं जेवणाबरोबर, म्हणून आपण मिरचीचं लोणचं बनवतो आहे. मिरच्या घेतल्यात दोन प्रकारच्या, 50 ग्राम 50-50 ग्राम दोन आहेत. एक लिंबू घेतले, थोडी लसूण टाकायची, थोडं आलं किसून कापून घेतले, बडीशेप घालायची भाजून आणि राई भाजून घालायची. अर्धा चमचा राई घेत आहे, 2 चमचे बडीशेप आहे. अशी आपण भाजून, म्हणजे जास्त भाजून नाही, थोडीशी गरम करून घ्यायची आहे. बडीशेप आणि राई भाजून घेतली आपण, थोडीशी जाडसर अशी त्याला वाटायची आहे. मिरची, लसूण, आलं आणि हे बघा आपण बडीशेप आणि राई वाटून घेतले, ते आपण याच्यात घालूया. आणि मिरच्या कापून पण घेतल्यात बारीक. अर्धा चमचा हळद घालत आहे. मिरची पावडर घालत आहे आणि 1 चमचा मीठ घालत आहे. तुम्ही हे तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण ही राई घालूया. राईची डाळ आहे आणि हिंग घालूया. एक पाव चमचा हिंग आणि 1 चमचा राईची डाळ. एक लिंबू घेतला आहे, त्या लिंबाचा रस घालूया. तेल बघा गरम करून थंड केलेलं आहे, त्यामध्ये हिंग घातले आणि राईची डाळ घातलेली आहे. आणि आपण हे आता याच्यामध्ये ओतूया आणि मिक्स करूया चांगलं. आपलं आता लोणचं हे तयार आहे. हे भरू शकता. तयार आहे आपलं हे लोणचं. 2 दिवसानंतर हे चांगलं मुरेल आणि 2 दिवसानंतर खायला घ्यायचं. तुम्ही पण करून बघा मिरचीचं लोणचं, पावसाळ्यामध्ये खूपच छान होतं.